चला तर आज माझ्या छोट्याशा रेसिपी mini vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दुसरा श्रावण सोमवार आणि सकाळी होता उपवास. म्हटलं संध्याकाळी देवाला निवद दाखवण्यासाठी आणि आपल्याला पण उपवास सोडण्याकरता काहीतरी भन्नाट जेवायला बनवावं. तर मी इथे वांगी करायची ठरवली. तर म्हटलं चला वांगी करू, खूप दिवस झाले खाल्ले पण नाही. तर छानपैकी वांगे चिरून घेतले मी इथे छोटे छोटे आणि त्यामध्ये नंतर पाणी टाकलं, थोडंसं मीठ पण टाकलं, म्हणजे कसे वांगे काळे होत नाहीत आणि स्वच्छ पण धुवून निघता. म्हटलं तोपर्यंत छानपैकी कांदा चिरून घेऊया. मस्तपैकी बारीक कांदा पण चिरून घेतला मी इथं. नंतर थोडासा लसूण घेतला आणि थोडीशी अद्रक घेतली, मस्तपैकी ते पण ठेसून घेतलं. कोथिंबीर चिरून घेतला आणि नंतर म्हटलं याच्यासोबतच लांब कांदा आणि टोमॅटो पण चिरून घ्यावा. आता हे कशासाठी ते समोर तुम्हाला समजेलच. तर बघा आता चिरून झाल्यानंतर म्हटलं चला आता भाजी करून घेते. भाजी करायला घेतली, मग छानपैकी तेल टाकलं, त्याच्यानंतर जिरे मोहरी तडतडू दिली मस्तपैकी आणि ठेचलेला लसूण आणि अद्रकची पेस्ट पण टाकली मी त्याच्यात, छानपैकी लाल होऊ दिले. ते झाल्यानंतर म्हटलं लगेचच कांदा टाकून द्यावा, कांदा पण टाकून दिला. आता कांदा पण फ्राय होतोय त्याच्यामध्ये मस्तपैकी. आणि आता हळद टाकली, मिर्च पावडर टाकली आणि मॅगी मसाला टाकला आहे, ते पण फ्राय होऊ दिलं. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं, ते पण फ्राय होऊ दिलं. आणि आता टाकली वांगे, तर वांगे पण त्याच्यामध्ये 5-10 मिनिट फ्राय होऊ दिले. फ्राय झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे कसं आहे मग त्यामध्ये चव येऊन जाते. मीठ टाकल्यानंतर थोडंसं शिजायपुरतं पाणी टाकलं, नंतर झाकण ठेवून दिलं. म्हटलं आता 10 मिनिटमध्ये वांग्याची भाजी शिजून जाते. आता बघा भाजी किती छान शिजलेली आहे. नंतर कोथिंबीर टाकून दिला त्याच्यावरतून. आता मस्तपैकी वांग्याची भाजी झालेली आहे. म्हटलं आता मसाले भातची तयारी करू, विचार आला मसाले भात करूया. आता बघा मसाले भात करायला गेलं, सर्वांचाच फेवरेट आहे, माझं तर खूप फेवरेट आहे मसाले भात. आणि आता बघा त्याच्यात पण जिरे मोहरी तडतडू दिली, लसूण टाकला, खोबरं टाकलं आहे आणि कढीपत्ता टाकला आहे, कांदा टाकला आहे आणि टोमॅटो पण टाकलेला आहे. छानपैकी ते सुद्धा फ्राय करून घेतलं मी 5-10 मिनिट. आणि त्याच्यानंतर लगेचच मग हळद टाकली, थोडी मिरची पावडर टाकली आणि मॅगी मसाला याच्यात पण टाकला. मॅगी मसाल्याने खूप छान टेस्ट येते मसाले भातला. आणि मीठ टाकून दिलं, म्हटलं थोडंसं चव येते त्याला. आणि लगेचच फ्राय झाल्यानंतर तांदूळ टाकून दिले. तांदूळ पण 5 मिनिट फ्राय करून घेतले त्याच्यामध्ये. फ्राय करणं झाल्यानंतर म्हटलं चला आता त्याच्यामध्ये पाणी टाकून देऊया. पाणी टाकून दिलं आणि परत नंतर थोडंसं चवीपुरतं मीठ घालून दिलं, कारण अगोदर मीठ टाकलेलं होतं. तर कोथिंबीर टाकलं. म्हटलं आता 10 मिनटामध्ये मसाले भात होऊन जातो आपला, तोपर्यंत दुसरी तयारी करूया. आता बघा मी काहीतरी बनवायची तयारी करते, परत ते समजेलच तुम्हाला समोर. जाडं पीठ घेतलं आहे मी मळायसाठी, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे, मस्तपैकी मळून घेतलं आहे. आता बघा मळलं झाल्यानंतर आता मी काय करते तुम्हाला कळलंच. आता बघा छोटं छोटं काहीतरी करते आहे मी. आता बघा मी छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या, तुम्हाला कळलंच असेल. तर म्हटलं पुऱ्या लाटते तोपर्यंत मस्तपैकी कढई ठेवूया, त्याच्यामध्ये तेल टाकून थोडं तेल गरम होऊन जाईल तोपर्यंत.
मग आता पुऱ्या पण लाटण्या झाल्या आहेत माझ्या, तेल पण गरम झालेलं आहे. आता पुरी करून तळून घेऊया. तर पुरी बघा किती छान तळलेली आहे, मस्तपैकी गोल गोल झालेली आहे, फुगलेली पण आहे. आणि पुरी तळली म्हणल्यावर पापड तर तळावंच लागणार, मग पापड पण तळून घेतले मस्तपैकी. आता बघा इथे पुरी पण झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आता लास्ट बघा माझी तुम्ही, मी काय काय बनवलं आहे जेवायला. वांग्याची भाजी, पुरी, मसाले भात आणि पापड मस्तपैकी. आता खूप भूक लागली, आता देवाला नैवेद्य.